आज आहे पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन आणि gokulashtami. श्री हरिहर ओम श्री सांब सदाशिव नमस्तू. शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या artisan vision of life canvas परिवारामध्ये मी कला साधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगावेगळं व्हायचं असेल तर जगावेगळं. आता आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि आज पंधरा ऑगस्टही आहे, त्यामुळे इथे सजावट करताना थोडासा मी असा विचार करते की आपला ध्वज म्हणजे केशरी, पांढरा, हिरवा असा थोडा विचार करून मी इथे सजावट करण्याचा विचार करते आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे विष्णूच्या दशावतारातील बालस्वरूपाचं इथे आपण पूजन करतो. जेव्हा आपण विष्णूंच्या दशावतारांचा विचार करतो तेव्हा आपसुकच आपल्या तोंडातून त्यांच्याविषयी असं येतं, पण जेव्हा आपण श्रीकृष्ण म्हणतो तेव्हाही आपसुकच ते आपलं जणू काही एक घरातील सदस्य आहे, ते बाळ आहे असं वाटून आपण त्याला अगदी एकेरी आवाज देतो, श्रीकृष्ण, कन्हैया, लल्ला. आणि हा विचारच फक्त आपण ह्या एका रूपाबद्दलच करू शकतो, तो म्हणजे श्रीकृष्ण. आता इथे मी सकाळी श्रीकृष्णाला स्नान घालून घेतलंय आणि आता त्यांचा जन्म म्हणजे वाढदिवसच बरं का, त्यामुळे त्यांना छान असे गुलाबी गुलाबी असे कपडे घातलेत. आणि आता त्यांना ह्या ही जी सजावट केलेली आहे, हा जो झोपाळा पाळणा जो बनवला आहे त्यामध्ये मी त्यांना ठेवून घेणार आहे. तेव्हा आता पहा, इथे मी नेहमीप्रमाणे आपण दिवा लावून मी एका बाजूला ठेवला आहे, तो नंतर मी इकडे परत ठेवेल, कारण थोडा इथे हलवा हलवी होऊ शकते किंवा थोडा धक्का वगैरे लागू शकतो. आणि आता इथे गणेशाची मी पूजा करून घेतली आहे आणि त्यानंतर मी इथे त्यांना असं ठेवून घेतलेलं आहे पहा. आणि त्यांना हळदी कुंकू वाहून असं छान त्यांना सजवलेलं आहे. आज वाटायला हवं ना, उत्सव मूर्ती आहेत हे आज. पहा बरं किती सुंदर असं रूप दिसतंय.
ही सगळी सजावट करताना, पूजा करताना मनामध्ये विचारांचे इतकं काहूर माजलंय आणि हे विचार अजिबात थांबता थांबत नाहीयेत की हा श्रीकृष्ण आहे तरी कोण, कोणाचा आहे हा नक्की, काय आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण तरीही कुठेतरी पुन्हा शोध सुरू होतो आणि असं वाटतं की नव्याने कुठे श्रीकृष्ण भेटतोय का आपल्याला पाहावा. कारण जन्म झाला आणि पोरका म्हणता तर येणार नाही, कारण यशोदासारखी माता मिळाली तर कोणी पोरकं होऊ शकत नाही. परंतु जन्मदाती माता आणि जन्मदाता पिता हे मात्र दुरावले. ह्याचं दुःख कुठेतरी भगवंताला असेलच की नाही? कोणाला सांगितलं असेल त्याने हे? स्वतःच भगवंत कोणाजवळ बोलणार? आणि मग तो यशोदेचा कान्हा झाला. त्याही आसुसलेल्या मातेने त्या मातृत्वात अगदी न्हावून जाऊन त्या विराट अशा रूपाला छोट्याशा बालस्वरूपात न्हाऊ घातलं, माखू घातलं, घास भरवला, त्याच्याबरोबर खेळ खेळले, त्याला हातामध्ये झुलवलं. यापेक्षा अजून वेगळं कायच हवं असतं ना मातेला. भगवंताने स्वतः येऊन ह्या लीला सगळ्या आपल्याबरोबर कराव्यात. ह्या अशा मातृत्वाला देवत्वाची झालर देणारा हा अजन्मा आपल्या लीलांनी किती लोकांना उद्धार करून गेला. आणि नंदाचा नंद किशोरा, बालगोपालांचा किसना, गोठ्यातील गाई म्हशींचा, जनावरांचा, प्राण्यांचा, पक्ष्यांचा, राणावनातील हरणं, मोर अशा अनेकांचा तो किसना झाला. पाणवठ्यावर पाणी भरायला जाणाऱ्या, दह्या दुधांचे मटके घेऊन जाणाऱ्या, लोणी असणाऱ्या आणि प्रत्येक गोपिकेबरोबर रास करणाऱ्या प्रत्येक गोपिकांचा तो नंदलाला झाला, तो कन्हैया झाला. आणि प्रेमाचं प्रतीक म्हणजे राधेचा श्याम झाला. अर्जुनाला कर्मयोगाचा उपदेश करून मोक्षाचा मार्ग दाखवणारा तो योगेश्वर मधुसूदन झाला, तो अर्जुनाचा सखा श्रीरंग झाला. मेरे तो गिरिधर गोपाल दूजा न कोई अशा म्हणणाऱ्या मीरेचा तो गिरिधर गोपाल झाला. आणि एका फाटक्या चिंधीने आपल्या स्नेहात बांधून ठेवणाऱ्या द्रौपदीचा तो बंधू नारायण झाला. सोळा सहस्त्र अबला नारींचा उद्धार करण्यासाठी तो त्यांचा स्वामी झाला. तसाच तो माझ्या आयुष्याच्या वेगवेगळ्या पडावांमध्ये तो निरनिराळ्या वेगवेगळ्या अनंत अशा स्वरूपात मला तो जाणवला. शाश्वत चिरंतन ज्ञानाचं भंडार अशा श्रीमद भगवद्गीता कसं जगायचं हे अर्जुनापासून ते तुमच्या माझ्यासारख्या सामान्य जनांना तो शिकवून गेला. किती नानाविध भूमिका या श्रीकृष्ण अवतारामध्ये त्या परमात्म्याने निभावल्या. प्रत्येक भूमिका अगदी समरसून जगला. मग तो कधी माझ्या कवितेतून तर कधी माझ्या चित्रस्वरूपात असा तो सदैव उतरत राहिला. आणि आज या जन्माष्टमीनिमित्त अशा सुंदर अशा रांगोळीमध्ये मी त्याला साकारते आहे. पहा, तुम्हालाही आवडते का? आवडल्यास नक्की कळवा. मी नेहमीच म्हणते, कला या आपल्या जीवनाशी खूप जवळच्या नात्याने जोडलेल्या आहेत. हे सण, हे समारंभ, हे उत्सव हे आपल्याला नेहमीच काहीतरी शिकवत असतात, आपल्याला आनंद देत असतात, आपल्या विचारांना चालना देत असतात. तेव्हा यांचा आनंद घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
मी मागेही म्हटलं होतं की रांगोळी काढताना आपण काहीतरी विचार करतो की आज काय दिवस आहे, आज कोणता उत्सव आहे, त्या पद्धतीने आपण त्याचा विचार करून तसं त्या रांगोळीमध्ये उतरवून आपण तसेच रंग भरत असतो. तेव्हा आज जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे श्रीकृष्ण काढलेला आहे आणि आपल्या तिरंग्याचा रंग केशरी, पांढरा, हिरवा असा मी त्याच्यामध्ये थोडंसं हे करून मी ही रांगोळी इथे साकारते आहे. पहा, माझ्या मनात असं वाटतंय ना की वर जो केशरी आहे रंग तो असा सकाळच्या जो असा सूर्याचा केशरी रंग पसरतो ना तसा तो असा केशरी रंग पसरला आहे. त्यांचं विराट असं रूप आता धर्तीवरती येण्याच्या तयारीत आहे. तो दिवस उजाडलेला आहे आणि असे ते सूर्यदेव, सूर्यनारायणसुद्धा असे खूप प्रत्येक देवच मला तर वाटतं, प्रत्येक मनुष्य, प्रत्येक प्राणी, प्रत्येक सजीव निर्जीव अशी वाट पाहत असतील की केव्हा आता हे अवतार घेत आहेत आणि आपण त्यांचं दर्शन घेतोय. तेव्हा तो केशरी रंग त्याचा मला असं वाटतं की तो त्यामुळेच पसरलेला असावा. आणि त्यांचं हे स्मितहास्य, त्यामुळे हे असे सुंदर असे त्यांचं इथे मी लाल आणि गुलाबी असे ते सुंदर ओठ मी इथे काढून घेते आहे. मध्ये मी त्याला पांढरा रंग बाजूने दिलेला आहे आणि जो चेहरा आहे ना ते मला आपल्या निळ्या रंगाचं मध्ये जे चक्र असतं ते म्हणजे श्रीकृष्णाचा चेहरा वाटतोय. आणि मस्तकावरती हे मोरपीस म्हणजे त्यांचं एक प्रतीकच, ते तर हवंच. तेही असं इथं मी सुंदर असं काढून घेतलंय. पहा, केशरी रंगावरती ते किती खुलून दिसतंय ते. आणि शृंगार तर अगदी आपले श्रीकृष्ण भगवान त्यांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे सुरेख असे त्यांचे ते दागिने आणि आता हे त्यांचे कुरळे कुरळे केस. आणि बालपणात तर असंच आपण त्यांना सुंदर असं सुरेख सजवून नटवूनच दाखवतो. तेव्हा हे पहा, इथेही मी असे छान त्यांचे कुरळे केस काढून घेते आहे.
मला असं वाटतं की आज प्रत्येक स्त्री ही अशी आपापल्या पद्धतीने श्रीकृष्णांना नटवत असेल, सजवत असेल. ती यशोदा मैयाच प्रत्येकीमध्ये अवतरत असेल, नाही का? त्यांना नटवायला, त्यांना खेळवायला, त्यांचे सगळे लाड पुरवायला, त्यांना नाऊ माखू घालायला, त्यांचं आवडतीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या त्यांना करून देण्यासाठी आज प्रत्येक स्त्रीमध्ये यशोदा अवतरत असेल, अगदी नक्कीच. पहा, हे किती सुंदर असे दागिने त्यांना शोभून दिसत आहेत. आणि त्याच्यामध्ये त्यांचे हिरे, माणिक, मोती हे सगळं जडलेलं असायचं. ते स्वयंसिद्ध, ते स्वतःला मी प्रभू आहे असं घोषित करत असत आणि त्यामुळे आपण त्यांना भगवंत असं म्हणतो. हे पहा, त्यांचे जे वस्त्र होते तेही तलम रेशमी अगदी सुरेख असे नक्षीकाम केलेले, त्यामुळे त्याच्यावर मी असं छान नक्षीकाम दाखवते आहे. त्या हिरव्या रंगावर तेही छान उठून दिसतंय, असं वाटतंय तो त्याचा अंगरखाच आहे. हे सगळं तो हिरवा रंग आपल्याला ध्वज तर दाखवतोच, त्याचा अंगरखा दाखवतोय, आपली सृजनता यातून दिसतीये. आणि त्यांचे असे सगळे बारकावे मी आता व्यवस्थित इथे करून घेत आहे. थोडंसं फिनिशिंग, सुरेख असं त्यांचं देखणं रूप. आणि आता इथे आपला स्वातंत्र्य दिन हे मी इथे लिहिते आहे. पहा, आणि आज श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजेच gokulashtmi आहे, त्यामुळे इथे मी तेही लिहून घेते आहे. थोडीशी जागा आहे तिथे थोडीशी मी जागा मुद्दामच तशी ठेवली होती की आपण असं अक्षरलेखन करून थोडंसं त्याला एक ज्या दिवसाचं महत्त्व आहे ते आपण तिथे लिहू शकू म्हणून. हे पहा, आणि आता ही अशी माझी रांगोळी पूर्ण झाली आहे आणि ही सेवाही मी त्यांच्या चरणी अर्पण केली आहे. पहा, सुंदर असं त्यांचं देखणं रूप पाहत राहावंसं वाटतं. आजचा हा दिवस असा हा सजावट करण्यात, श्रीकृष्णांची पूजा, त्यांची सेवा करण्यात आणि ही अशी सुंदर रांगोळी काढण्यात असा गेला आहे. त्यामध्ये दुपारी लेकीच्या आवडतीचं उपवासाचे हॅश ब्राऊन हा पदार्थही करून त्यांना नैवेद्य दाखवला होता, तोही तुम्हाला मगाशी दिसलाच असेल. हे पहा, हे सुंदर रूप आणि हे त्यांचं रेखाटलेलं सुरेख असं. आता ही संध्याकाळ झाली आहे, म्हणजे तिन्ही सांजेची वेळ झाली आहे, तेव्हा मी पूजा करून त्यांना प्रार्थना करते आहे. आणि असं एक तबक घेऊन त्यामध्ये मी अशी ही अशी फुलं घातलेली आहेत. आणि आता काय करायचं ना की हे जे श्रीकृष्ण आहेत ते काढून आपण त्यांना त्या फुलांच्या तबकामध्ये ठेवायचं आणि पुन्हा त्यांच्यावर फुलं ठेवून पूर्ण श्रीकृष्णांना झाकून ठेवायचं. हे पहा, हे असं असं छान त्यांना त्या तबकामध्ये फुलांनी झाकायचं, प्रार्थना करायची. आणि हे पहा, आता इथे ना मी त्यांच्या जन्मोत्सवाची तयारी करते आहे. तेव्हा लोणी जर नसेल तर घरामध्ये जे आपलं गाईचं तूप असतं ना ते घ्यायचं आणि थोडा बर्फ घालून ते असं छान फेटून घ्यायचं. आणि त्यामध्ये अशी ही खडी साखर आहे बघा, ही थोडी अशी फोडून घ्यायची, थोडासा चुरा करायचा त्याचा आणि तोही त्यामध्ये घालून चांगलं एकजीव करायचं. त्यामध्ये बर्फाचं जे पाणी असेल ते ना काढून घ्यायचं आणि ही अशी पूड त्याच्यामध्ये घालायची. थोडीशी जाडसर राहिली तरी काही हरकत नाही, ते असं छान लागतं त्यामध्ये. आणि थोड्या केसराच्या काड्या घालायच्या त्यावरती. हे पहा, आणि हा त्यांचा एक लाडका नैवेद्य.
तसंच इथे आता मी सुंठवडा करते आहे. श्रीकृष्ण जन्म झाला की सुंठवडा वाटण्याची पद्धत आहे आपल्याकडे. तेव्हा आता मी इथे खोबरं, खारीक, त्यानंतर तीळ, खसखस आणि सगळे आपले काजू, बदाम, वेलदोडे, थोडीशी जायफळ, सुंठ. आता हे पहा, मी इथे कढईमध्ये तीळ आणि खसखस अगदी थोडंसं भाजायचं, फार खरपूस होईपर्यंत वगैरे असं काही नाही. त्यानंतर ही बडीशेप भाजून घेतली आहे आणि हे सगळे हे पहा ड्रायफ्रूट जे आहेत ना, हे सगळे, हेही अगदी फार भाजायचे नाही, थोडेसे अगदी भाजून घ्यायचे. खोबरं मी ना किसलेलं तेही असं मंद आचेवरती भाजून घेते आहे. त्यांना असं सोनेरी रंगाचं होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आणि ते काढून घ्यायचं. आणि हे पहा असं. आणि आता हे मी थोडं तूप घातलं आहे कढईमध्ये आणि अगदी थोडे थोडे करून त्यामध्ये डिंक जो असतो ना खाण्याचा, तो असा छान फुलवून घ्यायचा. अगदी मंद आचेवर ह्याला तळायचं, म्हणजे त्यामध्ये असं आहे ना कडक असं काही लागत नाही किंवा दातामध्ये असं ते येत नाही, खुसखुशीत असा होतो. पण फक्त मंद आचेवर त्याला छान तळून घ्यायचा आणि त्याला बाजूला काढून घेऊन हे आता मी सगळं मिक्सरमध्ये घातले पहा आणि बारीक करून घेतले. आणि ते झाल्यानंतर ही खारीक घालायची, म्हणजे ते चिकट होत नाही. पहिल्याच वेळेस घातलं ना की ते मिक्सर थोडंसं अडल्यासारखं होऊ शकतं तेव्हा. आणि आणि मी खोबरं नाही मिक्सरला लावलं. आता ही सुंठ पावडर मी आधीच करून ठेवलेली आहे, तीच मी ह्यामध्ये घातली आहे. आणि सगळं असं एकजीव करून घ्यायचं, छान मिसळून घ्यायचं. आणि हा खोबरं आणि हे डिंक वगैरे मी काही हातानेच असं चुरून घातलं आहे आणि बेदाणे वगैरे घातले. हे पहा, आता श्रीकृष्ण जन्म मी दाखवते आहे. तेव्हा त्यांना त्यातून काढून घेऊन त्यांच्यावर पंचामृताचा अभिषेक करते आहे. छान त्यांचा लाड चाललेला आहे इथे आणि कोमट पाण्याने छान असं त्यांना स्नान घालते आहे. तेही शंखाने घालायचं.
हो, शंख हा लक्ष्मीचा भाऊ आहे असं म्हणतात आणि जिथे कृष्ण तिथे लक्ष्मी माता आणि त्यांचे सगळे सोयरे सखे सगळे तिथे आसपास असणारच तो आनंद सोहळा पाहण्यासाठी. आता त्यांना मी गंध, अक्षदा, फुलं आणि अत्तर असं सगळं वाहून घेतलं आहे आणि इथे त्यांना आता पाळण्यामध्ये बसवून झुलवून त्यांचा पाळणा म्हटला आहे. आणि आता त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यांच्यावर असा फुलांचा वर्षाव केला आहे पहा. आणि त्यांना सगळ्यात आवडतं म्हणजे लोणी, हे त्यांना मी भरवते आहे. आणि लोण्याचा असा घास भरवून त्यांना मी आता सुंठवड्याचाही नैवेद्य दाखवते आहे. जन्म झालाय तेव्हा आनंद सोहळा हा सगळ्यांना सुंठवडा वाटून करतात, त्यामुळे इथे हा मी सुंठवडा दिलेला आहे नैवेद्य म्हणून. हा मी त्यांना प्रसाद दिला. आणि हे पहा, तुळशीपत्र याशिवाय पूजा अधुरीच, त्यामुळे इथे तुळशीपत्र वाहणं सगळ्यात महत्त्वाचं. प्रसादावर ठेवण्याआधी कृष्णांना मान देणं फार गरजेचं आहे, त्यामुळे श्रीकृष्णाला तुळस अर्पण करून हा आजचा नैवेद्य हे पहा. आणि वरण भात, श्रीखंड, भाजी आणि पोळी असा हा नैवेद्य आहे. आणि आता मी तो एक घास असा सगळा भरवते आहे. त्यासाठी मी असा घास तयार करून घेते, त्यातही तुळशीपत्र घालून घेतलेलं आहे आणि तो आता मी बाळगोपाळांना भरवते आहे. स्वीकार करावा अशी मी त्यांना प्रार्थना करते. आणि आजच्या या तिरंग्याच्या रंगाने आणि प्रेमाच्या रंगाने आजच्या या ब्लॉगची सांगता करते आहे. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, तुम्हाला आवडला का, हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. त्यासाठी ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात या artisan vision of life canvas या वाहिनीला हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा नवीन वेगळ्या रंगाची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.